एकदम सुंदर.
900 रुपये जोडी. सुंदर आहे हा पीस.
हो, हे पूर्ण कडदानाचं वर्क.
दोन ब्लाऊज येतात म्हणजे साडी 900 रुपये जोडी.
हो, 1400 रुपये जोडी. पोचमपल्ली पटोलामध्ये 2500 रुपयाला जोडी, 3200 रुपयाला जोडी.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Shubh Sarees या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. रविवार पेठेत श्रीकृष्ण बिल्डिंगमध्ये पहिल्या मजल्यावरती हे दुकान आहे. आज आपण यांच्याकडील Jodioffer साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. तसेच यांच्याकडे सिंगल साड्यांवरती पण वेगवेगळा डिस्काउंट दिलेला आहे. आपण या डिस्काउंटमधील साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
Shubh Saree रविवार पेठेमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज जे दाखवणार आहे सगळे जोडी ऑफरमधले दाखवणार आहे आणि सगळ्या फ्लॅट 30% डिस्काउंटमध्ये आपण जे रेट फायनल केलेत त्या रेटमध्येच तुम्हाला इथे साडी मिळणार आहे आणि अवेलेबल जो स्टॉक आहे तोच आम्ही दाखवतो आहे.
तोच दाखवणार आहे. ओके.
आता ही जी आहे, ही Pattu सिल्कमध्ये, सेलम सिल्क म्हणतात त्याला, फक्त बॉर्डर आणि प्लेन सिल्कमध्ये बॉर्डर याचा येणार, पूर्ण जरी बॉर्डर आणि पल्लू लायनिंगचा येणार.
सेलम सिल्क
ही बसणार फक्त 900 रुपयाला जोडी, 900 रुपये जोडी.
900 रुपये जोडी. ओके. आणि ह्याचं ब्लाऊज कसं असणार आहे? ह्या साड्या फार आवडतात लोकांना कॉन्ट्रास्टमध्ये, प्लेनमध्येच.
कॉन्ट्रास्ट, हां कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असणार आहे त्याला. हो, प्लेनमध्ये खूप सुंदर डिझाईन आहे. ही पटोलामध्ये ही 1400 रुपये जोडी जोडी.
1400 रुपये जोडी. ओके.
आता सध्या ट्रेंडिंग आहे जास्वंदीच्या फुलाची, सॉफ्ट सिल्कमध्ये येणार, एकदम कापड एकदम सुंदर.
हां,
याच्यात 20 कलर ऑप्शन आहेत.
20 कलर,
हां, 20 कलर ऑप्शन आहे. ही सुद्धा आपण देणार आहे 1850ची जोडी आहे, आपण 1400 रुपयाला जोडी देणार आहे जोडी.
1400 रुपयाला जोडी.
हो, ही पूर्ण जाल भरलेली आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्कचं मटेरियल येणार आहे. ही सुद्धा 1850 रुपये जोडी होती, ही आपण देणार आहे 1400 रुपयाला जोडी.
Banarasi 1400 रुपये जोडी.
हे आता नवीन आलं आहे Mashru सिल्कमध्ये, एकदम सॉफ्ट मटेरियल येतं आणि जी जी बॉर्डर येते वेगवेगळ्या टिपिकल बॉर्डरमध्ये नाही आहे, एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये येणार.
सॉफ्ट आहे. हां, कॉमन बॉर्डर नाही, वेगळी बॉर्डर आहे.
हां, याला राजभोग आयटम म्हणतात.
ओके. हां,
हा सुद्धा बसतो 2500 रुपयाला जोडी.
2500 रुपयाला जोडी. आणि ह्याच्यामध्ये लाईट शेड दिसतात सगळे.
हां, सगळे लाईट शेड्स येतात त्याच्यामध्ये, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर येतात. हे आता ट्रेंडिंगमध्ये प्लेनमध्ये सॉफ्ट सिल्कवरती येणार. ही बसते 1800 रुपयाला जोडी जोडी.
1800 रुपये जोडी. ओके. या सगळ्यामध्ये कलर्स असतील ना?
नारायणपेठ सगळ्यांमध्ये कलर आहे, 8 10 8 10, कशामध्ये तर 20-20 कलर आहेत.
ओके.
हे पण एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये नारायणपेठ हेवी क्वालिटीमध्ये ही बसेल 1700 रुपयाला जोडी जोडी.
हां, 1700 रुपये जोडी.
आता जी ट्रेंडिंग साडी चालू आहे, फुल साडी पूर्ण बुट्टी, मुनिया बॉर्डर आणि याचा ब्लाऊज जो येणार तो पूर्ण भरलेला येणार, एकदम सुंदर ब्लाऊज.
ही सुद्धा येणार 1800 रुपयाला जोडी.
1800 रुपये जोडी.
ह्याच्यामध्ये सुद्धा 12 ते 13 कलर्स आहेत. एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये, एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये क्रेप सिल्क येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट, एकदम सुंदर क्वालिटी. 2350ची सिंगल साडी आहे मॅडम.
हां,
ही आपण फक्त 2500 रुपयाला जोडी देतोय.
2500 रुपयाला जोडी.
जोडी एकदम सॉफ्ट मटेरियल येणार, एकदम हेवी क्वालिटी आणि कॉन्ट्रास्टमध्ये कलर 8 ते 10 कलर कॉम्बिनेशन येतील.
ओके, मस्त आहे. हां,
डिझाईनसुद्धा याच्यामध्ये वेगवेगळे मिळून जातील. पूर्ण ब्रॉकेटमध्ये एकदम सॉफ्ट सिल्क, गिफ्ट देण्याकरता नवरीला, साखरपुड्याला वगैरे असे नेसू शकतात.
ब्रोकेटमध्ये.
अशी सुंदर साडी आहे. 2850 रुपये किंमत होती, आपण देणार आहे ही आता तुम्हाला 3200 रुपयाला जोडी.
हां, 3200 रुपयाला जोडी.
जोडी खूप हो हो, विथ बॉर्डर 3200 रुपयाला जोडी.
सुंदर साडी. ह्याची बॉर्डर पण वेगळी आहे ना? ओके, ही कुठली बॉर्डर म्हणतात त्याला?
याला लेस बॉर्डरमध्ये, हां, सिक्वेन्स बॉर्डर दिलेली आहे आणि ऑल ओव्हर पूर्ण साडीमध्ये काम आहे.
लेस बॉर्डर. अच्छा, हां, सिक्वेन्स बॉर्डर. ओके, आणि ह्याच्यामध्ये light shade, dark shade दोन्ही पण मिळतील?
सुंदर अशी साडी. डार्क शेड, लाईट शेड दोन्ही पण आहेत.
दोन्ही पण मिळतील. ओके.
याच्यामध्ये 8 ते 10 कलर्स मिळतील.
हां,
एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये जोडी, फक्त 2500 रुपयाला जोडी, विथ सिक्वेन्स आहे,
स्टोन वर्क दिसते.
स्टोन वर्कमध्ये 2500 रुपयाला जोडी.
ऑफर कधीपर्यंत वगैरे?
मॅम, ही फक्त 15 दिवस ऑफर आहे.
15 दिवस ऑफर.
हो,
अच्छा,
खास लग्न सराईच्या सीझनच्या हिशोबाने ही फक्त 15 दिवस ऑफर ठेवलेली आहे.
15 दिवस ऑफर.
हे पहा, फुल ब्रॉकेटमध्ये भरलेली आहे.
मस्त ही साडी. हां,
अशी 6000 6500 रुपये किंमत असते, आपण देतोय 3000 रुपयाला.
3000 रुपयाला.
हो, विथ वर्कचा ब्लाऊज.
अच्छा, ह्याला स्लीव्हजला आणि नेकला वर्क असेल.
याच्यामध्ये दोन ब्लाऊज आहेत, एक सासू करता एक सुने करता, दोन ब्लाऊज आहेत त्याच्यामध्ये.
दोन ब्लाऊज येतात, म्हणजे साडीला पण ब्लाऊज आहे आणि हा वेगळा पण आहे.
हो हो, वेगळा एक अजून वर्कचा ब्लाऊज दिलेला आहे.
हा जरा ओपन करता येईल का ब्लाऊज? याला नेकला पण वर्क असेल ना?
हो, फुल नेकला वर्क आहे. तसेच आपल्याकडे डिझायनरमध्ये सुद्धा सिंगल पीस पण भरपूर अवेलेबल असतात मॅडम.
हां,
जे सिंगल पीस असतात ते आपण 50% डिस्काउंटमध्ये देतो आहे. ही 2500ची साडी आहे, आत्ता सेल रेटमध्ये आपण देतो आहे 1500 रुपयाला.
50% ऑफमध्ये. हां, 1500 रुपयाला.
हो,
सुंदर साड्या आहेत.
ही पण फॅन्सी साडी आहे, 1200 रुपयाला सेल रेटमध्ये. असेच सिंगल पीसमध्ये आपल्याकडे डिझायनरमध्ये भरपूर पीस असतात.
सिंगल पीसमध्ये.
सिंगल पीसमध्ये फायद्यामध्ये पण भरपूर आयटम असतात मॅडम आपल्याकडे.
एक देण्या घेण्याकरता आता साडी खूप चालू आहे. कॉटन सिल्कमध्ये येते. हां, ही सुद्धा बसते 900 रुपयाला जोडी.
कॉटन सिल्कमध्ये 900 रुपये जोडी. मोठी बॉर्डर याची, चेक सर्कल, सॉफ्ट सिल्कमध्ये
हां, चेक सिर्कलमध्ये. हां, Paithani बॉर्डरवरती पण मोर दिलेले आहेत. एकदम सुंदर साडी. ही बसते 2500 रुपयाला जोडी.
2500 रुपये जोडी.
हां,
ओके.
लोटस बॉर्डरमध्ये
लोटस
सॉफ्ट सिल्कमध्ये पूर्ण पल्लू भरलेला येणार, पूर्ण बॉर्डर येणार, ब्लाऊज पण एकदम सुंदर येणार. ही सुद्धा बसेल 2500 रुपयाला जोडी.
2500 रुपये जोडी.
हो, धमाकेदार आयटम. फुल बॉर्डर पण एकदम मोठी, फुल ऑल ओव्हर बुट्टी. ही बसेल फक्त 1600 रुपयाला जोडी.
1600 रुपयाला जोडी.
जोडी. ही पण सॉफ्ट सिल्कमध्ये.
ही पण सॉफ्ट सिल्कमध्ये
हो, ही 1500 रुपयाला जोडी बसते.
1500 रुपयाला जोडी.
हो,
सगळ्यामध्ये कलर डिझाईन आपल्याला मिळतील.
सगळ्यांमध्ये हे फक्त आपण एक ट्रायल दाखवलं आहे.
सॅम्पल म्हणून दाखवते. हां,
प्रत्येक याच्यात दोन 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 कलरमधून एक ऑफरमध्ये जे टाकले आहेत ते दाखवतोय. खूप सुंदर व्हेरायटी आहे आणि फुल स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. व्हॉट्सअपवरती सगळे कलर चार्ट्स वगैरे पण आम्ही पाठवून देऊ.
हे ऑनलाईन आपल्याला मागवता येईल सगळ्यांना.
हां, मागवता येतील. याला फक्त शिपिंगचे चार्जेस एक्स्ट्रा लागतील.
Okay okay.
एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये येणार, नल्ली सिल्क कापड आहे. एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर येतील याच्यामध्ये. ही बसते 1800 रुपयाला सिंगल पीस.
1800 रुपयाला सिंगल पीस.
हो, पोचमपल्ली पटोलामध्ये.
पोचमपल्ली पटोला, मस्त साडी आहे.
हो, फक्त 1500 रुपयाला.
1500 रुपयाला.
हो,
पूर्ण प्लेन आहे का साडी?
हा पूर्ण प्लेन आणि बॉर्डर.
बॉर्डर. ओके.
प्रॉपर लिननमध्ये Officewear यूजला वगैरे 1090 रुपयाला सिंगल.
ऑफिससाठी 1090 रुपयाला सिंगल साडी.
सिंगल. हां, कलर सगळ्यांमध्ये अवेलेबल आहेत. एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, नवीन प्रकारची बॉर्डर आहे आणि आता सध्या जरीच्या बॉर्डरची खूप ट्रेंड आहे कॉन्ट्रास्टमध्ये आणि पूर्ण फिरता कलर आहे मॅडम, साटिनची बॉर्डर दिलेली आहे.
हां, फिरता कलर आहे. हो, धूपचाव.
हो, 2100 रुपयाला सिंगल बसते.
2100 रुपयाला सिंगल साडी.
या सगळ्या हेवी क्वालिटीच्या साड्या आहेत, मेघदूत वगैरे अशा ब्रँडमध्ये साड्या आहेत.
हां,
एकदम सॉफ्टमध्ये, ऑल ओव्हर सॉफ्टी सिल्कमध्ये.
सॉफ्ट सिल्क. त्याच्यावरती डिझाईन वेगळंच आहे, पक्षी वगैरे दिले.
हो, ही बसते 2500 रुपयाला.
2500 रुपयाला. सुंदर आहे हा पीस.
हो, हे 4-4.5 हजाराच्या रेंजच्या साड्या आहेत, आत्ता ऑफरमध्ये टाकल्या आहेत.
हां,
ही कोचमपल्लीचे जे खाली जे दाखवले त्यातलाच कलर आहे.
त्यातला कलर आहे हा.
हां, 1500 रुपयाला.
टिश्यू लिननमध्ये.
टिश्यू शाईन असते ह्या साड्यांना एक वेगळी.
हो,
आणि बॉर्डर 1300 रुपयाला.
1300 रुपयाला बसते. हो, खूप सुंदर आणि डिसेंट आहे Officewear यूजला.
Officewear फंक्शनसाठी पण यूज करू शकतो आपण.
हो, टिश्यूमध्ये खूप सुंदर. ही प्युअर लिननमध्ये फक्त 900 रुपयाला.
900 रुपये. ऑफिस यूजसाठी परफेक्ट आहे त्या साड्या.
हो, आता ही पहा, ही प्रॉपर जामदानी कॉटनमध्ये खूप सुंदर डिझाईन आहे. ही 1900 रुपयाला सिंगल बसते मॅडम.
1900 रुपयाला सिंगल.
हां, पण याच्यावरती वर्क पहा, पूर्ण कडदानाचं वर्क केलेलं आहे प्रिंटेडमध्ये.
वर्क आहे याच्यावरती
साडी खूप सुंदर आणि एकदम युनिक आहे. ओरिजिनल क्रेपमध्ये.
क्रेपमध्ये.
हो, वर्कचा ब्लाऊज येणार याला.
हां,
ही 2000 रुपयाला बसते.
2000 रुपयाला.
हो, पोचमपल्ली पटोलामध्ये 1450 रुपयाला.
प्रिंट आहे,
प्रिंट, जरी बॉर्डर प्रिंट वगैरे पूर्ण ऑल ओव्हर एकदम छान दिलेले आहे. Mashru सिल्कमध्ये नवीन डिझाईन आणली आहे.
कलर सुंदर आहे याचा फार.
हो, 2500 रुपयाला.
2500 रुपयाला सिंगल साडी.
हो,
ही पूर्ण आहे ना अशी भरलेली
4-4.5 हजाराच्या रेंजमध्ये ही शालू म्हणून पण याच्यातले डार्क कलर चालतात.
शालू म्हणून.
हा प्रॉपर Mashru सिल्कमध्ये एकदम लाईट वेट कापड येतो आणि सॉफ्ट येतो एकदम. ही पण 2600 रुपयाला, 2600 रुपयाला सॉफ्टीमध्ये.
सॉफ्ट मोती कलर,
हो, मशरूमध्ये.
वेगळी डिझाईन आहे.
हां, खूप सुंदर डिझाईन आहे. 2500 रुपयाला.
2500 रुपयाला.